राजकारणामध्ये निष्ठा ज्या आहेत त्याची भिंत जी आहे ती आता छोटी होत चाललेली आहे आणि निष्ठावान हा शब्द आमच्याजवळ सोडून चालले आणि तो लगेच भारतीय जनता पक्षाचा गेल्यानंतर तो लगेच मोदींच्या आणि संघाच्या आणि भाजपचा विचार होऊन जातो. हा देखील एक चमत्कार आहे.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
दोन भाग आहे. आमचे लोक सोडून चालले, त्याला आम्ही कमी पडतोय म्हणून प्रश्नांचा भडीमार आमच्यावर होतो, आम्ही त्याचे उत्तर दिले पाहिजे, खरं आहे. मात्र भारतीय जनता पक्ष अशा लोकांना का घेतो या प्रश्नाच्या संदर्भात देखील कुठेतरी समांतर आवाज हा उठला पाहिजे. राजीव सातव हे काँग्रेसचं एक सालस सोज्वळ नेतृत्व, त्यांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या परिवाराच्या बद्दल संवेदना, आपुलकी, आदर आणि राजीवला श्रद्धांजली म्हणून त्यांच्या पत्नीला आम्ही दोन वेळेस आमदार करतो, एकदा अर्धा टर्म, दुसरा टर्म. भाजपजवळ एवढे आमदार आहेत, त्यांच्या आमदारांची संख्या किती आहे त्यांच्याही लक्षात नसेल, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदारांना कदाचित ओळखतही नसतील. एवढे आमदार असल्यावर त्यांच्या पत्नीला तुम्ही राजीनामा द्यायला लावता, त्यांच्या पक्षात घेता, आता पुढच्या अधिवेशनामध्ये त्यांच्याच म्हणजे काँग्रेसनीच दिलेल्या जागेवर तुम्ही त्यांना पुन्हा भाजपचे निवडून आणणार, हे काय चाललंय? त्यामुळे आमचे लोक सोडत असताना ते भय आणि प्रलोभन या एकंदरीत भूमिकेतून ते तिथे जात आहेत. त्यामुळे भय आणि प्रलोभनाला बळी पडून आमच्या जवळून जे लोक सोडून चालले आहेत यामध्ये त्यांना थोपून धरण्याच्या अनुषंगानं त्यांची वैचारिक कमिटमेंट जी आहे ती कुठेतरी कमी पडली. आमच्याजवळ संघर्ष आहे सध्या, या संघर्षात वाटेकरू ज्यांना व्हायचं आहे ते आमच्यासोबत थांबतात आहे, ज्यांना संघर्ष नको आहे, ज्यांना सेवा नको आहे, ज्यांना मेवा पाहिजे आणि तथाकथित स्वतःचं भविष्य तिकडे दिसतं, ही लोक आम्हाला सोडून चाललेली आहेत. मात्र नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत जे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांना तिकीट देण्यामध्ये काँग्रेस पक्ष यशस्वी झाला आहे, तर आम्ही उद्याचं नेतृत्व त्यातून कुठेतरी घडवू. राजकारणामध्ये निष्ठा ज्या आहेत त्याची भिंत जी आहे ती आता छोटी होत चाललेली आहे आणि निष्ठावान हा शब्द आमच्याजवळ सोडून चालले आणि तो लगेच भारतीय जनता पक्षाचा गेल्यानंतर तो लगेच मोदींच्या आणि संघाच्या आणि भाजपचा विचार होऊन जातो, हा देखील एक चमत्कार आहे.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.